ठाण्यामध्ये डेंग्यू मलेरियाचे रुग्ण वाढत असताना महापालिकेने पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या नावाखाली उभारलेल्या कृत्रिम तलाव आणि लोखंडी कंटेनर आता डासांच्या पैदाशींचं नवं केंद्र ठरत असल्याची भीती व्यक्त होत आहे. विसर्जनानंतर साचलेलं दूषित पाणी नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण करणारं आहे. विसर्जनाच्या काळात अनेक तलाव रिकामे पडले असून काही ठिकाणी मूर्ती विसर्जन झाल्यानंतर पाणी हे दूषित अवस्थेत दिसून आलं आहे. काही कंटेनरमध्ये तर साचलेल्या पाण्यात डासांची पैदास सुरू होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. आधीच ठाण्यामध्ये डेंग्यू व मलेरियाने शेकडो नागरिक त्रस्त असताना महापालिकेने या पर्यावरणपूरक प्रयोगामुळे साथीचे रोग फैलवण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. विसर्जनानंतर तलाव व कंटेनर त्वरित रिकामं करून ते निर्जंतुकीकरण केले गेले नाहीये, तर पर्यावरणपूरक या नावाखाली हा प्रयोग ठाणेकरांच्या आरोग्यासाठी घातक ठरेल आणि नागरिकांच्या कररूपी पैशातून उभारलेली ही सुविधा प्रत्यक्षात जास्तीचे आजार ओढून घेण्याचं कारण ठरतंय, हे दुर्दैवी असल्याचं मत नागरिकांकडून व्यक्त केलं जात आहे. महापालिकेने विसर्जनाची जबाबदारी पूर्ण केल्यानंतर लगेचच ती तळी व कंटेनर रिकामं करून त्यांची योग्य विल्हेवाट लावणं अपेक्षित होतं. मात्र वास्तवात ते दिवसेंदिवस तसंच पडून राहिलं असून नागरिकांच्या तक्रारी असूनही प्रशासन याकडे गंभीरपणे दखल घेत नसल्याचं दिसून येत आहे. ठाण्यामध्ये गेल्या काही आठवड्यात डेंग्यू मलेरियाचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. अशातच या टाक्यांमधील साचलेलं पाणी डासांच्या अळ्या वाढवणार हे उघडच आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात या आजारांचा फैलाव आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. नागरिकांमध्ये याबाबत तीव्र संताप असून महापालिका पर्यावरणाच्या नावाखाली खेळ मांडते, पण शेवटी त्रास मात्र आम्हा ठाणेकरांना सहन करावा लागत असल्याचा आरोप या ठिकाणी केला गेला आहे. शासन व महापालिकेने जर खरोखरच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साध्य करायचा असेल तर केवळ दिखाव्यापुरता सुविधा न उभारता त्याची वैज्ञानिक व परिणामकारक अंमलबजावणी करण्याची गरज आहे. अन्यथा पर्यावरणपूरक या नावाखाली ठाणेकरांच्या आरोग्याशी खेळलं जात असल्याचा ठपका येत्या काळात प्रशासनावरती ठेवला जाईल असं देखील म्हटलं गेलं आहे.